नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या कृपेने पतीच्या स्वभावात बदल होऊन संसार सुरळीत झाला. रुकडीचे बापू धुळा शिनगारे हे लक्ष्मीबाईचे पती होते. बापूंच्या काहीशी विचित्र स्वभावामुळे ते लक्ष्मीबाईंना नांदवण्यास तयार नव्हते. त्यामुळे लक्ष्मीबाई चिंतित होत्या. ही गोष्ट कोणाकडून तर मामांना समजली होती. तेव्हा मामांनी बापूची समजूत घालण्यासाठी दोन माणसे रुकडीला पाठवली होती. बापूंचा स्वभाव तसा उग्रच होता. लक्ष्मी अधूनमधून सतत आजारी पडत, म्हणून मी तिला नांदवणार नाही, मी दुसरे लग्न करून घेणार आहे, असा माणसावखरी निरोप बापूंनी मामांना पाठवून दिला. दरम्यान पतीच्या अशा वागण्याने मोठ्या काळजीत असणाऱ्या लक्ष्मीबाई सरळ मामांच्या चरणाजवळ मेतक्यात आश्रयाला आल्या होत्या. त्यांची परिस्थिती जाणून मामा म्हणाले, तुला मी लेक मानलेली आहे. तुझा नवरा तुला नांदवत नसेल तर बकऱ्यांच्या तळावर भांडे घासून राहा आणि परस्पर तळावरील स्त्रियात मुक्काम करत जा. मामांच्या आज्ञेप्रमाणे तळावर सेवा करत लक्ष्मीबाई राहिल्या. गुरुसेवेची महती मोठी आहे. गुरुसेवेने औषध वाचूनही खोकला जाऊ शकतो. गुरुसेवेने गुरुकृपा होऊन भक्तांची संकटे आपोआप निवारली जातात. मामांच्या कृपा कटाक्षाने बापू शनगर यांच्या लक्ष्मीबाईविषयीच्या विचारात आपोआपच फरक पडला. त्यांनी पत्नी म्हणून लक्ष्मीबाईंनाच नांदवावे असे सरळ सरळ वाटू लागले. त्यामुळे पत्नीस नेण्यासाठी स्वतः बापू आणि त्याचा भाऊ बिरू असे दोघेजण मेतक्या गावी मामांना भेटण्यास आले. लक्ष्मीबाईंना नेण्याचे म्हणणे त्यांनी मामांना सांगितले. त्यावर व्यवहार चतुर आणि प्रसंगावधानी बाळूमामा त्यांना म्हणाले, लक्ष्मीला तुम्ही मनापासून नांदवणार असाल तर मी तिला प्रथम तिच्या माहेरी रेंदाळला पाठवून देतो. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तिला आपल्या घरी रुकडीला घेऊन जा. दोघांनी मामांचे म्हणणे मान्य केले. त्याप्रमाणे मामांनी लक्ष्मीबाईंना रेंदाळा माहेरी पाठवले. तेथून बापू शनगारे यांनी लक्ष्मीबाईंना रुकडीस त्यांच्या घरी नेले. अशा प्रकारे मोडकळीस आलेला लक्ष्मीबाईचा संसार मामांच्या कृपेने पुन्हा सुरळीत सुरू झाला. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.